नमस्कार, मी सतीश प्रगणे. आपण बघत आहात SEA news. आपण जर या चॅनलकरिता नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. मित्र हो, महाबोधी विहारास ब्राह्मण्यवाद्यांच्या हस्तक्षेपातून सोडवण्याकरिता संपूर्ण जगभरातून शांततेच्या मार्गाने लॉंग मार्च काढण्यात येत आहे. शांततापूर्ण आंदोलने करण्यात येत आहेत. कुठे कुठे तर तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, देश पातळीवर एवढेच नव्हे तर जागतिक पातळीवर सुद्धा आंदोलने, लॉंग मार्च काढण्यात येत आहे. तो लॉंग मार्च काढणार म्हणजे काय, तर बौद्ध अनुयायांची, या जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचे प्रेरणास्थान आणि ऊर्जास्थान म्हणजे महाबोधी महाविहार आहे. आणि ह्या विहाराला ब्राह्मण्यवादांच्या हस्तक्षेपातून सोडवण्याकरिता हा जो काही प्रयत्न चालू आहे, त्या प्रयत्नास यश मिळण्याकरिता आणि ह्या मिळालेल्या यशास संपूर्ण जगातून ह्याकरिता संपूर्ण प्रयत्न केला जात आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावे किंवा अनुयायांच्या करिता जो काही लढा चालू आहे महाबोधी विहार सोडण्याकरिता, त्या लढ्यास यश मिळावे. ब्राह्मण्यवादी लोक या विहारास सध्या तरी सुटका देण्यास मंजुरी देत नाही, कारण या मंजुरी मिळण्यासाठी 9 सदस्यांची समिती गठीत झालेली आहे. त्यामध्ये 4 ब्राह्मण लोक आहेत आणि 4 बौद्ध अनुयायी आहेत. आणि जो नवा व्यक्ती असतो, जो नवा सदस्य आहे, तो त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त केला जातो. आणि जो जिल्हाधिकारी असतो तो जिल्हाधिकारी सुद्धा हिंदू असतो. म्हणजे पूर्ण बहुमत जर प्राप्त करायचं असेल तर 5 सदस्यांची संख्या गरजेची आहे. आणि ती 5 सदस्यांची संख्या गरजेची असते म्हणजे 4 जर ब्राह्मण एकत्र आलेत आणि 5वा जो कोणी हिंदू जिल्हाधिकारी आहे तो त्या 4 ब्राह्मणवाद्याच्या कडूनच मतदान करतो. म्हणजे ह्या महाविहार सोडवण्याकरिता जे काही बहुमताचा आकडा गाठावा लागतो त्या आकड्याकरिता आपल्याला बहुमत मिळू शकत नाही. म्हणून संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगातच ज्या समाजाचे किंवा ज्या धर्माचे मंदिर असतील, गुरुद्वारा असेल, चर्च असेल, त्या हिंदू धर्माचं मंदिर असेल तर त्या हिंदू धर्माच्या विश्वस्थ जेव्हा गठन केलं जातं त्या विश्वस्थानमध्ये त्या धर्मीय लोकांचीच नियुक्ती केल्या जाते. तर मग या बौद्ध धर्मीयांच्या आणि बौद्ध अनुयायांच्या जर अस्मितेला हिंदू धर्माचा हस्तक्षेप होत असेल तर तो अगदी चुकीचा आहे.
दुनिया पढ़ रही कि बोध गया में सिद्धार्थ गौतम को संबोधि प्राप्त हुई है, पूरी दुनिया जानती है। नालंदा यूनिवर्सिटी में जब पढ़ाया गया, नालंदा यूनिवर्सिटी के बाद जब बच्चे वहां से प्रैक्टिकल के लिए बोध गया आते तो यहाँ पर बुद्ध के दर्शन की रिसर्च करते थे केवल, कभी शिव के दर्शन की रिसर्च नहीं करी यहाँ पे, राम की नहीं करी, विष्णु की नहीं करी, बुद्ध की करी उन्होंने। और बुद्ध के दर्शन का जिक्र फिर जाके चीन के जो यात्री विद्यार्थी यहाँ पर आए, फाहियान, इत्सिंग और हैंसवांग, उन्होंने जिक्र करा इस बारे में। क्योंकि जब नालंदा पढ़ते, नालंदा के बाद वो प्रैक्टिकल के लिए बोध गया आते थे, बोध गया की यात्रा करते थे, वो बुद्ध के बारे में लिखते थे। तो सरकार के पास जब पूरा एविडेंस है, पूरे साक्ष्य है और पूरी दुनिया मानती है, और यूनेस्को ने, आप ये तो इंटरनेशनल संस्था है, यूनेस्को ने पूरे सर्वे के साथ पुरातत्व विभाग से रिपोर्ट लेने के बाद ये सिद्ध कर दिया कि बोध गया धरती पर सिद्धार्थ गौतम संबोधि को प्राप्त हुए और यहाँ पर सम्राट अशोक ने महाबोधि महाविहार की नींव धरी।